नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तांब मच्छीचं कालवण आणि तांब मच्छी फ्राय. तांब मच्छीचं कालवण आणि फ्राय करण्यासाठी इथे आपण तांब मच्छी घेतलेली आहे, ती आता साफ करून घेऊया. तांब मच्छी साफ करत असताना त्याच्या दोन्ही बाजूचे जे खवलं आहेत मच्छीच्या ते काढून घ्यायचे आहेत. खवलं पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. खवलं पूर्णपणे काढून झाल्यानंतर तांब मच्छीच्या वरती जे काटे आहेत ते पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत दोन्ही बाजूनी. बाजूचे काटे काढून झाल्यानंतर डोक्याकडचा भाग आहे तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे.
साबणाचं गोल केलं तर पिशव्यांचं दोन.
डोक्याकडचा भाग काढून झाल्यानंतर तांब मच्छीच्या पोटामध्ये घाण आहे ते पूर्णपणे काढून घ्यायची आहे. पाहू शकता तांब मच्छी पूर्णपणे फ्रेश आहे ती. त्यानंतर मीडियम साईजमध्ये तांब मच्छीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. डोक्याचा भाग सुद्धा चिरून घेतलेला आहे. अशा पद्धतीमध्ये आपली तांब मच्छी कट करून झालेली आहे. तांब मच्छी कट करून झाल्यानंतर स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊया. त्यानंतर सुकं खोबरं चिरलेलं आहे तो या तेलामध्ये भाजून घेऊया.
त्यानंतर त्याच कढईमध्ये एक उभा चिरलेला कांदा आहे तो टाकून घ्यायचा आणि साधारण 5 मिनिटं ते मिश्रण भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीमध्ये कांदा आणि खोबरं भाजून झालेलं आहे. पाहू शकता कांदा आणि खोबऱ्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. खलबत्ता घेऊया आणि त्यामध्ये वाटणाची तयार करून घेऊया. खलबत्त्यामध्ये भाजलेलं कांदा आणि खोबरं, कोथिंबीर, अद्रक टाकून त्याचं वाटण तयार करून घेऊ. अशा पद्धतीमध्ये आपलं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर वाटून घेतलेला लसूण आहे तो या तेलामध्ये टाकून घेऊया आणि साधारण लालसर होईपर्यंत परतून द्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचा आगरी मसाला टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं वाटण आहे तो या तेलामध्ये टाकून देऊया आणि जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत सर्व मिश्रण परतून द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये उरलेलं वाटणाचा जो पाणी आहे तो या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि इथे मी आंबोशी टाकत आहे. आंबोशीच्या ऐवजी तुम्ही चिंच किंवा कोकमचा सुद्धा वापर करू शकता. आंबोशी टाकून झाल्यानंतर चिरून घेतलेले तांब मच्छीचे पीसेस आहेत ते या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर त्यावर झाकण ठेवूया साधारण 10 ते 15 मिनिटं कालवण शिजण्यासाठी.
अशा पद्धतीमध्ये आपलं तांब मच्छीचं कालवण तयार झालेलं आहे. पाहू शकता कालवणाला तरीसुद्धा खूप छान आलेले आहे. आता आपण तांब मच्छी फ्राय करून घेऊया. तांब मच्छी फ्राय करण्यासाठी इथे मी तांब मच्छीचे पीसेस घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये. एका डिशमध्ये 2 चमचे आगरी मसाला, एक अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि लिंबूचा रस. वाटून घेतलेला लसूण टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडं तेल किंवा तुम्ही तेलाच्या ऐवजी पाणीसुद्धा टाकू शकता. इथे मी तेल टाकत आहे. सर्व मिश्रण पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया. तयार केलेला मसाला आहे तो तांब मच्छीला लावून घेऊया दोन्ही बाजूनी.
म्हणजे फुगे नाही पाहिजे होते.
अशा प्रकारे सर्व पीसेसला मसाले लावून घेऊया. सर्व मच्छीला मसाला लावून झालेला आहे. गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर मसाला लावलेली मच्छी आहे ती या तेलामध्ये फ्राय करून घेऊया. साधारण 5 मिनिटं एक बाजू कडक होईपर्यंत मच्छी शिजवून द्यायची आहे. त्यानंतर ती पलटी करून घ्यायची आणि दुसरी बाजूसुद्धा शिजवून द्यायची आहे. अशा पद्धतीमध्ये तांब मच्छी फ्राय झालेली आहे. अशा प्रकारे कुरकुरीत मस्त अशी तांब मच्छी फ्राय करून झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.